नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत CA Gyanesh Dhananjay Bagade. यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, कारण की पंढरपूर शहरामध्ये सध्या नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी जोरदार सुरू आहे. या पार्श्वभूमीवर आता अनेक इच्छुक उमेदवारांकडून जाहीरनामे प्रसिद्ध केले जात आहेत, तर त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की कशा प्रकारे ते आता पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरे जात आहेत. सर, काय सांगू शकाल, निवडणुकीला पहिल्यांदा सामोरे जात आहे, काय वाटतं?
नमस्कार. नमस्कार, जनतेला सुद्धा माझा नमस्कार. मी ज्ञानेश धनंजय बागडे, चार्टर्ड अकाउंटंट आहे आणि मी येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुका 2025 <clears throat> या निवडणुकीला सामोरे जात आहे अपक्ष उमेदवार म्हणून. माझ्या कडे विजन आहे की माझ्या वॉर्डात बऱ्यापैकी विकास योजना होणार आहेत. जस्ट लाईक कॉरिडॉर असेल, DP रस्ते असतील. माझ्या प्रभागातून जाणारे बरेच DP आहेत की ज्यांचे विषय पेंडिंग आहेत, तर त्यासाठी त्या लोकांना योग्य न्याय मिळावा किंवा असं होऊ नये की बाबा एकाला एक आणि दुसऱ्याला एक, अशा पद्धतीचा काही न्याय होऊ नये म्हणून मी सध्या नगरपालिकेच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात आहे.
कशा प्रकारे प्रतिसाद आहे? तुम्ही आता जनतेसमोर जात आहे, कोणते मुद्दे घेऊन जात आहे?
जनतेसमोर मी हा माझा सगळ्यात मोठा मुद्दा आहे की कॉरिडॉरप्रमाणे DP म्हणजे DP plan, रस्ता रुंदीकरणात ज्या लोकांची रस्त्यात घरे जात आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात किंवा कॉरिडॉरप्रमाणे मोबदला देण्यात यावा, कारण कॉरिडॉर आणि DP हे काय वेगवेगळे नाही आहेत, ते घरंसुद्धा त्याला चिटकूनच आहेत. तर त्या पण लोकांना योग्य न्याय मिळावा, सरकारमार्फत त्यांना योग्य ती मोबदला देण्याची भूमिका, कॉम्पेन्सेशन देण्याची भूमिका घेण्यात यावी, ह्या मुद्द्यावर मी इलेक्शनला सामोरे जात आहे.
वार्डामध्ये विकास झाला आहे असं तुम्हाला वाटतंय का? कारण की विद्यमान नगरसेवक म्हणतात की वार्डात विकास झालेला आहे, हा परिचारकांचा बालेकिल्ला आहे, आम्ही निवडून येऊ, असं त्यांचं वारंवार मनोगत आहे. काय वाटतं?
बालेकिल्ला तर पहिला होता, परंतु आता कॉरिडॉर आणि रस्ता रुंदीकरणाचे विषय लोकांच्या मनामध्ये घर करून बसलेले आहेत. त्यामुळं हा बालेकिल्लामध्ये काय रिझल्ट येईल हे आजपर्यंत कोण सांगू शकत नाही, किंवा इथून पुढं बी जे काय निवडणूक ज्या दिवशी रिझल्ट येईल त्याच दिवशी तुम्हाला कळेल की बाबा बालेकिल्ला आहे का नाही. कारण कॉरिडॉर असेल किंवा DP असतील, हे मुद्दे गाजणारे मुद्दे आहेत त्या वॉर्डामध्ये. निवडणूकसुद्धा गेम चेंजिंग ठरणार आहे तिथे त्या मुद्द्यांवर. धन्यवाद.
कॅरिडॉरबाबत तुमचं मत काय? तुम्ही जनतेशी कॅरिडॉर बाधितच्या नागरिकांसोबत ठामपणे रस्त्यावर उतरणार आहात का काय?
कॉरिडॉर बाधितांच्या बरोबर मी 100% बरोबर आहे. कॉरिडॉर हा कोणीही मागणी केलेली नाही किंवा कुठल्याही प्रकारचा जनतेमधनं उठाव झालेला नाही की बाबा आम्हाला हे पाहिजे म्हणून.
कॉरिडॉर लादला जातो असं वाटतं?
लादला जातोय कॉरिडॉर जनतेवर. तर माझा त्या कॉरिडॉरला सुद्धा विरोध आहे आणि ते करण्यासाठी विरोध जे काय माध्यमं असतील त्या माध्यमातून आम्ही ते विरोध करू त्याचा.
विजन काय आहे तुमच्या? आता तुम्ही प्रभागात ज्या पद्धतीने फिरताय, नागरिकांना भेटताय, मग काय विजन सांगताय आणि काय संकल्पना आहेत जर तुम्ही निवडून आलात तर?
माझ्या वॉर्डातील संकल्पना म्हणण्यापेक्षा माझा वॉर्ड हा बाधितांचा वॉर्ड आहे बऱ्यापैकी. त्या बाधितांना न्याय मिळणं ही सगळ्यात मोठं संकल्पना आहे माझी, की त्यांना योग्य तो न्याय मिळावा. बाकी विकास योजना असतील किंवा पाण्याचे प्रॉब्लेम असतील किंवा ड्रेनेज लाईनचे प्रॉब्लेम असतील ते तर आपण काळानुरूप सॉल्व करणारच आहोत. पण हे जे प्रॉब्लेम आहेत की कॉरिडॉरचा मोबदला असेल, DPचा मोबदला असेल किंवा त्यांचं योग्य ते पुनर्वसन व्हावं, हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे तिथे. की लोकांना 1982 साली जो मास्टर प्लॅन झाला त्यानंतर त्या 82च्या लोकांना आजपर्यंत न्याय मिळाला नाही. आज जे कॉरिडॉरची भीती लोकांच्या मनामध्ये बसलेली आहे ती 1982 साली ज्या लोकांना न्याय मिळाला नाही त्या लोकांप्रमाणे यांचे हाल होतील, त्यामुळे ती भीती बसलेली आहे लोकांच्या डोक्यामध्ये. म्हणून मी हा मुद्दा समोर घेऊन येतोय की कॉरिडॉर व्हावा आणि पुनर्वसन लोकांचं व्यवस्थित व्हावं, तसंच DP रस्त्यांना योग्य तो मोबदला मिळावा. आणि माझे मुद्दे जर जनतेच्या आयुष्याशी निगडीत नसतील तर माझ्या राजकारणाला किंवा समाजकारणाला काही व्हॅल्यू नाही असं मी समजतो. कारण काही गोष्टी असतात की ते जनतेच्या डायरेक्ट आयुष्याशी निगडीत असतात.
आता ज्या पद्धतीने निवडणुकीला अनेक लोक सामोरं जात आहेत, वचननामा घेऊन जात आहेत, जाहीरनामे घेऊन जात आहेत, तसा तुमचा कोणता जाहीरनामा किंवा वचननामा आहे?
हा माझा जाहीरनामा आहे. प्रभाग क्रमांक 7 मधून मी ज्ञानेश धनंजय बागडे सार्वत्रिक निवडणुकांना सामोरे जात आहे. मी प्रभागाचा उच्च शिक्षित उमेदवार असून एका सर्वसामान्य रिक्षा चालकाचा मुलगा आहे. माझे वडील रिक्षा चालवत होते. मी CA झाल्यानंतर त्यांनी रिक्षा हा व्यवसाय बंद केला. त्यामुळं पंढरपुरात जनतेमध्ये फिरल्यामुळं प्रभाग क्रमांक 7मध्ये तिथले मुद्दे काय आहेत हे मला बऱ्यापैकी आकलन झालेलं आहे त्याचं, की रस्ता रुंदीकरणात म्हणजे DP प्लॅनमध्ये बाधित होणाऱ्या मालमत्तांना कॉरिडॉरप्रमाणे जागेचा मोबदला देण्यात यावा आणि त्यांचे योग्य ते पुनर्वसन व्हावे यासाठी मी प्रयत्न करेल. वेळ पडल्यास आंदोलन उपोषण करण्यात येतील. हा माझा पहिला मुद्दा. कोणतीही मागणी नसताना लादण्यात आलेला कॉरिडॉर, पंढरपूर कॉरिडॉर रद्द करण्यासाठी प्रयत्न करेल किंवा त्या आंदोलनात, उपोषणात, याच्या आधी जे आंदोलनच होती त्यात सुद्धा माझा सहभाग होता. प्रभाग क्रमांक 7 मधील काही संभाव्य DP plan खालीलप्रमाणे आहेत. इंदिरा गांधी भाजी मार्केट ते काळा मारुती चौक हा मोठासुद्धा हा रस्तासुद्धा DPमध्ये आहे. स्वारगेट कॉर्नर ते पांडुरंग भवन, हा स्वारगेट कॉर्नर ते पांडुरंग भवन ह्या रस्त्यामध्ये जुनी माळी गल्ली परिसर, छत्रपती संभाजी महाराज चौक परिसर, तानाजी चौक परिसर हा बाधित होत आहे, तो पण माझ्याच प्रभागातला विषय आहे. पाण्याचा हौद परिसर वरून येणारा रस्ता, पायऱ्यांवरून डगरीवरनं पाण्याचा हौद परिसर ते उमदी पटांगण रस्ता, छत्रपती ते रस्ता ते छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापर्यंत किंवा उमदी पटांगणपर्यंत हा असा मोठा रस्ता होत आहे. तसेच उमदे गल्ली परिसरातून काही DP आहेत, तो सुद्धा माझ्याच प्रभागामध्ये आहे. कालिकादेवी चौक ते गौतम शाळा हा जो रस्ता आहे हा सुद्धा DPमध्ये आहे. त्या पण लोकांना योग्य तो न्याय मिळावा ही माझी भूमिका आहे. इंदिरा गांधी भाजी मार्केटची दुरावस्था झालेली आहे. पत्रे गळतायत, सगळे कट्टे पडलेले आहेत. तिथली जी काही प्रसाधनं असतात किंवा शौचालय असतात ते काढून टाकण्यात आलेले आहेत. तिथला कचरा कुंड काढून टाकण्यात आलेला आहे. त्यामुळं लोक अस्ताव्यस्त रस्ता कुठेही कचरा कुठेही फेकतायत. यासाठी योग्य ती उपाययोजना करण्यात येईल हा सुद्धा एक मुद्दा आहे. कॉरिडॉर किंवा रस्ता रुंदीकरणात ज्या लोकांची दुकाने जाणार आहेत, आता काही लोकांची दुकानं जात आहेत पण त्यांच्याकडे प्रॉपर्टीचा कुठल्याही प्रकारचा पुरावा नाही, तर त्यांच्यासाठी ज्यांचे व्यवसाय प्रभावित होत असतील किंवा अशा लोकांसाठी योग्य ती भूमिका किंवा योग्य तो न्याय देण्याची भूमिकासुद्धा मी घेणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की आज जे माळी बांधव देवळापाशी बसतात त्या लोकांकडे कुठल्याही प्रकारचं शॉप ॲक्ट नाही, बँकेचं किंवा कुठल्याही प्रकारचं प्रूफ नाही की बाबा इथे आमचं आम्ही बसतोय. तर माझी भूमिका अशी आहे की सर्व माळी बांधवांसाठी योग्य तो न्याय द्यावा. कॉरिडॉरच्या आतमध्ये त्यांना जर कॉरिडॉर झाला बळजबरीने सरकारने केला तर त्यांना कॉरिडॉरच्या आतमध्ये बसण्यासाठी स्पेसिफिक जागा करून द्यावी, जेणेकरून ह्या लोकांचा उदरनिर्वाह चालू राहिला पाहिजे किंवा कुठल्याही प्रकारे त्यांना बेरोजगारीला सामोरं जावं लागलं नाही पाहिजे. प्रभागातील नगरपालिकेच्या जे शाळा आहेत, कारण मी एक उच्च शिक्षित असल्यामुळे शिक्षणाचं महत्त्व लोकांना पण कळण्यासाठी त्या शाळांचा दर्जा वाढवण्यासाठी जे आवश्यक प्रश्न करावे लागतील प्रयत्न ते करण्यासाठी मी तयार आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आणि अख्ख्या पंढरपूरमध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे हा, पंढरपूर नगरपालिकेने जो कॉरिडॉर किंवा शासनाने जो कॉरिडॉर बनवलेला आहे त्याच्यामध्ये डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन नावाचा एक कन्सेप्ट असतो की ज्याच्यामध्ये दवाखानेसुद्धा येतात. एखादा जर इव्हेंट घडला किंवा चेंगराचेंगरी किंवा आग लागणे हा जो प्रकार असेल, अशा पद्धतीनं डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन असतो. तर त्यामध्ये दवाखाना खूप महत्त्वाचा आहे. शासनाने 4000 कोटीचा कॉरिडॉर प्रकल्प पंढरपूरवर थोपवलेला आहे, परंतु त्यात 50 कोटी रुपयाची सुद्धा प्रोव्हिजन दवाखान्यासाठी केलेली नाही.
तर माझं म्हणणं आहे की कॉरिडॉर असेल किंवा शहराच्या मध्यभागी असेल, एक सरकारी अद्ययावत दवाखाना असला पाहिजे. 50 बेडचा असो किंवा 100 बेडचा असो, पण तो माझा आग्रही भूमिका आहे की ती हॉस्पिटल पाहिजे. कारण जर उद्या काही घडलं तर पेशंट जर दवाखान्यात न्यायचा म्हणला तर दवाखाना कॉटेज किती लांब आहे तुम्हाला माहिती आहे. पत्रकार बांधवांनी, तुम्ही आज सगळीकडे फिरत असता, तुम्हाला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराज चौकापासनं किती अंतर लागतंय कॉटेजला जायला, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर तो दवाखाना शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी पाहिजे. हां, आता जे बाधित आहेत, मग कॉरिडॉर बाधित असतील किंवा रस्त्यामध्ये रुंदीकरणामध्ये बाधित होणारे कुटुंब असतील, त्या प्रत्येक कुटुंबातल्या महिला असतील, तरुण असतील, ह्या लोकांना कॉरिडॉरच्या आतमध्ये ज्या विकास योजना राबवण्यात येणार आहेत त्यांना तिथं रोजगार उपलब्ध व्हावा ह्यासाठी सुद्धा माझी आक्रमक भूमिका असेल की हा बाबा आमच्या बाधित लोकांना तिथे परमनंट जॉब तुम्ही द्यावा. रस्ता रुंदीकरणमध्ये ज्या प्रॉपर्टी अर्धवट सुटणार आहेत, म्हणजे आता सपोज तुमचं घर 1000 स्क्वेअर फूटचं आहे, 500 स्क्वेअर फूट DPमध्ये गेलं, राहिलेलं जे 500 स्क्वेअर फूटचं घर आहे त्याला कायमस्वरूपी नगरपालिकेनं करमाफी करून टाकावी. जसे की पुणे मुंबईत एका पर्टिक्युलर स्क्वेअर फूटच्या आतमध्ये घर असेल तर माफी मिळते त्या पद्धतीनं. 1982 साली जो मास्टर प्लॅन झाला त्या लोकांचे आजसुद्धा काही प्रश्न प्रलंबित आहेत. शासनाने त्यांच्यावर कमिटी बसवलेली आहे की आम्ही त्यांचं योग्य तो न्याय देऊ वगैरे, पण त्याचा काही अहवाल वगैरे आजपर्यंत कुठे प्रसारमाध्यमांमध्ये उपलब्ध नाही झालेला की बाबा आम्ही यांच्यासाठी काय करू. तर मी तो सुद्धा प्रश्न उचलून धरणार आहे. रस्ता रुंदीकरण आणि कॉरिडॉरमध्ये बाधित होणाऱ्या लोकांसाठी जो सरकारी दवाखाना इथं शहराच्या मध्यभागी होईल त्या ठिकाणी त्यांच्यासाठी हेल्थ कार्ड ही योजना, जसे की पुण्यामध्ये जोशी हॉस्पिटल, रत्ना हॉस्पिटल या ठिकाणी पुणे महानगरपालिकेच्या स्कीम अंतर्गत 2 लाख ते 5 लाखापर्यंत तुम्हाला जर तुम्ही त्या नागरिक असाल त्या भागाचे तर तुम्हाला तिथे तो 5 लाखापर्यंत कुठल्याही प्रकारचं बिल द्यावं लागत नाही. त्या पद्धतीने आम्हाला बाधितांच्या कुटुंबांना एक एक हेल्थ कार्ड देण्यात यावं. आणि पंढरपूर नगरपालिकेचे जर कॉरिडॉर प्रकल्प महाराष्ट्र शासनाने बळजबरीने राबवला तर स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक वसंत बाबाजी बडवे ह्यांचा एक पुतळा आहे रुक्मिणी पटांगण येथे, तो कुठल्याही पद्धतीने हलवू नये शासनाने. त्यासाठी जी काय आक्रमक भूमिका असेल किंवा कुठलीही भूमिका असेल मी ती घ्यायला तयार आहे. वसंत बाबाजी बडवे यांचा पुतळा कुठल्याही प्रकारे हलवण्यात येऊ नये जर शासनाने बळजबरीने कॉरिडॉर राबवला तर. आणि त्यांचे एक स्मारक व्हावे, कारण हा आमच्या अस्मितेचा विषय आहे, त्यामुळे यांचे स्मारक व्हावे वसंत बाबाजी बडवे यांचे, ह्यासाठी मी आग्रही राहील. तसेच कॉरिडॉर शासनाने बळजबरीने राबवला तर प्रल्हाद महाराज बडवे यांची समाधी आहे देवळाच्या तुकाराम भवन भागामध्ये, तर ती समाधीसुद्धा परमनंट राहावी, तिथं कुठल्याही प्रकारची शासनाने छेडखानी करायला जाऊ नये, हा माझा एक आग्रही मुद्दा राहील. पंढरपूर नगरपालिकेचे वार्षिक बजेट 200 कोटीचे आहे, परंतु जे मोठे प्रकल्प आहेत ज्यांना तुम्ही व्हिजन मानता किंवा आम्ही कंप्लीट केला असं सांगता, त्यापैकी एक प्रधानमंत्री आवास योजना हा प्रकल्प अजूनसुद्धा
प्रलंबित आहे.
प्रलंबित पडलेला आहे. तिथे मोठे विषय आहेत आणि नामसंकीर्तन सभागृहसुद्धा अपूर्ण अवस्थेत आहे, तर त्यासाठी सुद्धा कंप्लीट करण्यासाठी मी प्रयत्न करेल.
आता ज्या पद्धतीने तुम्ही हे मुद्दे घेऊन सामोरे जात आहे, जनता प्रतिसाद तुम्हाला देईल असं विश्वास आहे का?
जनता यावेळेस प्रभाग क्रमांक 7 मधनं चेंज म्हणजे बदल घडवून आणणार आहे, तर त्यामुळे मी कॉन्फिडंट आहे की जनता मला निवडून देणार आहे. आणि
आव्हान वगैरे वाटतंय समोर उमेदवाराचं?
नाही, माझं विजन आहे, मी कुणाला आव्हान दिलं नाही, मी कुणावर टीका टिप्पणी करायला इथं आलेलो.
आव्हान वाटत नाही का? आव्हान वाटतंय का नाही?
आव्हानं आहेत, परंतु लोकांनी ही निवडणूक हातात घेतली असं मला वाटतंय, कारण हे सगळे जनतेचे मुद्दे आहेत, हे सगळे जे मुद्दे आहेत हे बाधितांचे मुद्दे आहेत, या विषयावर कोण बोलत नाही, मी बोलायला चालू केलेलं आहे, त्यामुळे जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे.
कारण
त्यामुळं आता जनता प्रभाग क्रमांक 7 मधनं ब मधनं स्कूटर या चिन्हावर बटन दाबून मला निवडून देणार एवढा मला हमी वाटते, कॉन्फिडन्स वाटतोय. धन्यवाद.
काय आव्हान काय कराल मग?
जनतेला एकच आवाहन करेल की प्रभाग क्रमांक 7 मधनं उच्च शिक्षित उमेदवार आज तुमच्याकडे मतं मागायला आलेले आहेत, त्यांना तुम्ही स्कूटर या चिन्हासमोर 4 नंबरचं बटन आहे स्कूटर, या चिन्हासमोर बटन दाबून विजयी करावे एवढे जनतेला मी विनंती करत आहे.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच कॅरिडॉर बाधितचे मुद्दे घेऊन ते मैदानात उतरले आहेत. परिचारकांच्या बालेकिल्ल्यात ते विजय होतील असं हमी त्यांना वाटते, विश्वास व्यक्त केला आहे त्यांनी त्या प्रकारे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.